पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा.
संजय गांधी, इंदिरा गांधी निराधार योजना, श्रावणबाळ आणि अपंग योजना महिनोन महिने थांबल्याने संतप्त विधवा, वृद्ध व अपंग महिलांनी उबाठा गटाचे धुळे जिल्हा उपाध्यक्ष शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शिंदखेडा तहसील कार्यालयावर मोर्चा काढला आहे. महिलांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात तीव्र घोषणाबाजी केली. वारंवार हयातीचा दाखला मागून लाभार्थ्यांची हेळसांड केली जात असून एजंटमार्फत लाच घेतली जात असल्याचं महिलांनी आरोप केला आहे. मोर्चेकरी महिलांना मार्गदर्शन करताना शानाभाऊ सोनवणे यांनी म्हणाले की, शिंदखेडा तहसील कार्यालय भ्रष्टाचारांचा अड्डा बनला असून तिथे पैसे दिल्याशिवाय लाभार्थ्यांचे काम होत नसल्याचे त्यांनी म्हटलं आहे. खबरदार, यापुढे वृद्ध महिला व विधवा महिलांना त्रास दिल्यास अधिकारी व कर्मचाऱ्यांना शिवसेना स्टाईलने उत्तर दिले जाईल, असा इशारा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे.
या शिंदखेडा तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार, इंदिरा गांधी, नंतर वृद्ध महिला आणि पुरुषांसाठी ज्या योजना आहेत, पगारी योजना, त्या योजना गेल्या एक वर्षापासून या खात्याने बंद करून ठेवलेल्या आहेत. आणि ज्याने पैसे दिले 500, 1000 रुपये, त्याचा पगार टाकला जातोय आणि ज्याने पैसे दिले नाही त्यांना परत फिरवताय. हयातीचा दाखला तीन तीन चार चार दा देऊन सुद्धा आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तीन तीन चार चार दाव करायला लावताय. हैराण करून सोडलेलं आहे या बिचाऱ्या विधवा महिलांना, वयस्कर ज्या माझ्या आया बहिणी आहेत यांना पूर्ण हैराण करून सोडलेलं होतं आणि यांची तक्रार आमच्यापर्यंत यायची म्हणून आज आम्ही या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये आज मोर्चा आणला. आणि आमच्या त्याच्यामध्ये तात्काळ तहसीलदार साहेबांकडे विनंती आहे की त्यांनी जर यांचे जे जे प्रश्न आहेत पगाराचे तात्काळ या महिना अखेरपर्यंत जर नाही टाकले तर याच्यापेक्षा आगळं वेगळं आंदोलन या तहसील कार्यालयामध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करणार.
या प्रसंगी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा उपाध्यक्ष शानाभाऊ सोनवणे, विजय पाटील, प्रभाकर पाटील, सरिता महाजन यांच्यासह शेकडो महिला व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Bureau report, Maza Maharashtra news, Shindkheda.